अहमदनगर शहरात छत्रपतींच्या सन्मानासाठी होणारा रास्ता रोको, राष्ट्रीय अस्मितेच्या सुरक्षिततेसाठी कायदा लागू करण्यासाठी होणार आंदोलन. भारतीय संविधानानं राष्ट्रीय पुरुष आणि प्रतीकं यांचा सन्मान करणं हा मूलभूत कर्तव्याचा भाग म्हणून नमूद केलंय. याचं संवर्धन एक कर्तव्याचा भाग म्हणून आणि राष्ट्रीय पुरुष तसेच राष्ट्रीय पती प्रतीके यांचा सन्मानासाठी दक्षिण नगर येथे करण्यात आले आहे. कायनेटिक चौक, अहमदनगर येथे रास्ता रोको करण्यात आलंय. देशाची एकता आणि एकात्मता यांना जोडणारे काही राष्ट्रपुरुष आणि राष्ट्रीय प्रतीकं यांचा महाराष्ट्रात सतत चालू असलेला अपमान पुण्यातील हडपसर येथील घटनेनं अधोरेखित केलाय. याच पार्श्वभूमीवर सरकारचं लक्ष वेधण्यासाठी हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. राज्यभरातील घटनांच्या निषेधार्थ हा रास्ता रोको करण्यात आला होता.
खरं म्हणजे आज सकल हिंदू समाज अहिल्यानगरच्या वतीने आज जो रस्ता रोको अहिल्यानगरमध्ये करण्यात आला व संपूर्ण महाराष्ट्रामधील काही जिल्ह्यांमध्ये रस्ता रोको करण्यात आला, तर नक्कीच हे सरकारसाठी एक आव्हान आहे की शिवभक्त हे शिवरायांचा असेल किंवा कोणत्याही महापुरुषांचा अपमान जर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये घडत असेल तर यासाठी नक्कीच आमचे शिवभक्त उभे राहतात आणि रस्त्यावरती देखील उतरतात. तर खरं म्हणजे ही गोष्ट सरकारने लक्षात घ्यावी की पुन्हा जर असा अपमान किंवा शिवरायांची विटंबना जर महाराष्ट्राच्या कुठल्याही कानोकोपऱ्यामध्ये घडण्यात आली तर नक्कीच यावरती आम्ही शिवभक्त शांत राहणार नाही. आणि आज आम्ही अहिल्यानगरमध्ये उतरलेलो आहोत, तर नक्कीच उद्या दिल्लीमध्ये येण्याचं, दिल्लीमध्ये देखील हे शिवभक्त हजर होतील आणि यावरती काहीतरी कारवाई करावी. नक्कीच जे असे विचार ठेवणारे असतील, शिवरायांचा अपमान जर या मातीमध्ये घडत असेल, अशा विचार ठेवणाऱ्या लोकांवरती कारवाई व्हावी व त्यांना दहा वर्षाचा कारावास व्हावा, असा जो एक लॉ आहे तो सरकारच्या वतीने निर्माण करण्यात यावा. कारण जे आपल्या भारताचे कॉन्स्टिट्यूशन सांगते की by the people, for the people and with the people, मग जसे हे लोकांसाठी आहे, पण जर इथे लोकांच्या विचारांचा, आमच्या भावनांचा जर इथे आदरच केला जात नसेल तर मग खरं म्हणजे सरकार हे आपल्यासाठीच आहे का, हा विचार आपण केला पाहिजे. आणि नक्कीच ज्याप्रमाणे शिवरायांनी अफजल खानाचा वध केला होता आणि सरकार हे आमच्यामुळे आज आहे, आमच्या मतदानामुळे तुम्ही आहात, ही नक्कीच गोष्ट सरकारने लक्षात घ्यावी. आणि वेळ आल्यानंतर अफजल खानाचा जसा वध केला होता त्याचप्रमाणे या सरकारचा देखील वध केल्याशिवाय मग आम्ही शिवभक्त राहणार नाही, एवढे मी आज सर्वच सकल हिंदू समाजच्या वतीने सांगू इच्छिते. धन्यवाद.
चला.